नमस्कार, चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत जी काय चंद्रशेखर बावनकुळे यांनी घोषणा केलेली आहे की talathi भरती ही येणार आहे, ग्राम महसूल अधिकारी म्हणून हे पद असणार आहे. या पदासाठी म्हणजे या पदासाठी त्यांनी घोषणा केलेली आहे. तर मग ही पद भरती कशा पद्धतीने म्हणजे काय होणार आहे याची पुढील प्रक्रिया तर त्याच्यावर आपण आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर बघा, चला तर मग आपण बघणार आहोत talathi भरती हे पद कसं तयार झालं, म्हणजे त्या पदाचं नाव आता चेंज होऊन काय झालेलं आहे, ग्राम महसूल अधिकारी असं हे झालेलं आहे. चला तर मग बघा, 2025 ची talathi भरती कधी येणार? talathi भरती 2025 ची आताच नाही येणार, कारण ह्या कालावधीनुसार आता सध्याच येण्याची शक्यता नाही. पुढे चालून 4-5 महिन्यामध्ये येण्याची दाट शक्यता आहे की 2026 सुरू व्हायच्या अगोदर ही पदभरती ही येणारच आहे. तर चला मग बघा आपण talathi भरती पद हे कसं तयार झालेले आहे. तर बघा मग जिल्हा अधिकारी म्हणजे कलेक्टर, सगळ्यात मोठची वरची पोस्ट कोणती असते, जिल्हा अधिकारी म्हणजे कलेक्टर. पात्र अधिकारी म्हणजे डेप्युटी कलेक्टर, डेप्युटी कलेक्टर, collector नंतरचं पोस्ट कोणतं असणार आहे, डेप्युटी कलेक्टर. त्याच्यानंतर कोण असतं, तहसीलदार असतो. तहसीलदाराच्या नंतर काय, नायब तहसीलदार, नायब तहसीलदार. आणि त्याच्यानंतर मंडळ अधिकार म्हणजे सर्कल ऑफिसर असं. तर माग म्हणत होते की मंडळ अधिकार भरती येणार, मंडळ अधिकार भरती येणार, तर ही मंडळ अधिकार पद भरती ही येत नसते, कारण ही मंडळ अधिकार पद भरती कशाच्या बेसिसवर असते, म्हणजे तहसीलदाराच्या बेसिसवर असते. तलाठीची 5 वर्ष झाले की त्यांच्यानंतर त्यांना दोन एक्झाम द्यावं लागतात, त्याच्यानंतर मंडळ अधिकारामध्ये त्यांना हे पद मिळत असते. तर मग ही मंडळ अधिकार पद भरती ही कधीच येत नसते, ती फक्त तहसीलदारांसाठीच ते पद असते की तहसीलदारांनी 5 वर्षानंतरच्या अनुभवानंतर त्यांनी ज्या 2 परीक्षा पास झाल्या त्याच्या बेसिसवर त्यांना हे पदासाठी घेतलं जातं. तर बघा मग कोणतं पद, talathi पद, talathi पद हे नाव आता काय नवीन होऊन काय आलेलं आहे, ग्राम महसूल अधिकारी म्हणून हे असणार आहे. तर ग्राम महसूल अधिकारी म्हणजे आपला talathi. तर सुरुवातीला याचं तलाठीच नाव होतं, तर त्याच्यानंतर आता काय होणार, आता भरतीमध्ये काय नाव येणार आहे, ग्राम महसूल अधिकारी येणार आहे. आणि त्याच्यानंतर त्याचा कणा काय असतो, महसूल सेवक, महसूल सेवक. तर चंद्रशेखर बावनकुळे यांनी काय घोषणा केलेली आहे, म्हणजे जे अगोदर कोतवाल होते त्यांच्या पदाचं नाव आता काय झालेलं आहे, महसूल सेवक. हे सेवक म्हणजे कोतवालाला अगोदर काय मानधन दिले जात होतं, तर त्यांना मानधनाऐवजी वेतन श्रेणी लागू करण्यासाठी त्यांनी एक आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनामध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काय सांगितलं आहे की हे आंदोलन समाप्त करून तुम्हाला वेतन श्रेणी ही आम्ही देऊ, तसंच तुम्हाला talathi या पदासाठी म्हणजे talathi या पदासाठी जी काही पद भरती निघणार आहे त्याच्यासाठी तुम्हाला विशेष जागा काढून देऊ की जेणेकरून तुमच्यासाठी ह्या जागा राखीव असतील talathi पद भरतीमध्ये. तर अशा पद्धतीने म्हणजे ही talathi भरती लवकरात लवकर येणार आहे. म्हणजे महसूल मंत्र्यांनीच स्वतः सांगितलेलं आहे की यांना म्हणजे जे काही महसूल सेवक आहे त्यांच्यासाठी ही का होईना म्हणजे talathi भरती ही लवकरात लवकर येणार आहे. तर मग ही talathi भरती आल्यानंतर त्यांनी म्हणजे जे काही विद्यार्थी अभ्यास करतात त्यांच्यासाठी ही जागा काढणार आहेत. आणि जे काही म्हणजे कोतवाल पदामध्ये वेतन श्रेणीनुसार वाद चाललेला होता त्याचे तोही वाद संपवून म्हणजे त्यांनाही तहसीलदार या पदामध्ये पोस्ट देण्याची चांगली संधी ही आलेली आहे कोतवालांसाठी म्हणजे महसूल सेवकांसाठी. अशी ही पदभरती लवकरात लवकर होणार आहे. आणि तलाठीचा अभ्यासक्रम काय असणार आहे तर हे आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक देते, त्याच्यावर जाऊन तुम्ही talathi भरतीचा अभ्यास किंवा ही एक्झाम कोण घेणार आहे. तर ही एक्झाम अगोदर आपलं टेंडर कोणाला दिलेलं होतं, 2025-26 टेंडर कोणाला दिलेलं होतं, TCS कंपनीला दिलेलं होतं. तर मग आता ही TCS company काय व्यवस्थित घेतलेलं नाही, त्याच्यामुळं आता हे टेंडर कुणाला भेटणार आहे, हे टेंडर भेटणार आहे MPSC किंवा IBPS. म्हणजे IBPS लाही भेटण्याची जास्त शक्यता नाही, जास्तीत जास्त भेटण्याची कोणाला शक्यता आहे, MPSC मार्फत ही एक्झाम होणार आहे. तर अशी ही talathi भरतीची update लवकरात लवकर येणार आहे. त्याच्यासाठी आपण आतापासून एक्झामच्या तयारीसाठी लागणं म्हणजे कसं तरी आतापासून अभ्यास चालू केला तर 4-5 महिन्यामध्ये ही पदभरती येऊ शकते. त्याच्या म्हणजे ह्या तर जागा महसूल सेवकांसाठी तर आहेतच आहेत, तसंही जे काही विद्यार्थी अभ्यास करतात त्यांच्यासाठीही अशा ह्या जागा असणार आहेत. एवढंच आहे की महसूल सेवकांसाठी काही मोजक्या राखीव जागा ह्या असतील. तर अशा पद्धतीने व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. असे नवीन update पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.